नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. एखाद्या कंपनीमध्ये गुंतवणूक करताय, सावधान. आपण दिवसभर काबाड कष्ट करतो, मोलमजुरी करतो आणि त्यातून काटकसर करून काही पैसे साठवणूक गुंतवणूक म्हणून एखा एखादी नवीन येणाऱ्या कंपनीत महिन्याच्या महिन्याला वर्षभरासाठी टाकत असतो. मुलाबाळांचे शिक्षणाचे, प्रपंचाचे भवितव्य डोळ्यासमोर ठेवून आपण आपण स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी हे सर्व काही या ठिकाणी करत असतो. आपल्या घरी येणारे एजंट मोठमोठ्या गाड्या टायसूट करून आपल्याला मोहात पाडतात, त्यांच्या बोलण्याला आपण बळी पडतो आणि नको ते होते. आपण सर्व काही ह्या गोष्टी सोशल मीडियावर या ठिकाणी पाहत पाहत असतो. असाच काहीसा प्रकार मुंबईच्या दादर येथील टोरेस कंपनीचा शेकडो कोटींचा घोटाळा केल्यानंतर यात काही लाख गुंतवणूकदार नागरिक आता गुंतवलेल्या पैशांसाठी या ठिकाणी धावपळ करताना पाहायला मिळत आहेत. अनेकांनी आपली जमापुंजी दामदुप्पट किंवा झटपट श्रीमंतीच्या नादात या कंपनीत गुंतवली होती. मात्र आता हक्काच्या पैशांसाठी वणवण फिरायची वेळ या गुंतवणूकदारांवर आली आहे. मुंबईतील ही काही पहिली घटना नाहीये. याआधीही Qnet, Bitcoin, Pulse Gold, Forest Limited company, Sharda chit fund अशा अनेक घोटाळे यासारख्या असंख्य घोटाळे होऊनही एकविसव्या शतकात नागरिक अजूनही सा सजग झालेले नाहीत. टोरेस कंपनीच्या घोटाळ्यानंतर तरी नागरिकांचे डोळे या ठिकाणी उघडतील का, हीच अपेक्षा सर्वसामान्यांना या ठिकाणी पडलेली आहे. मुंबईत दर पंधरा दिवसाला अशा अनेक गुन्ह्यांची नोंद विविध पोलीस ठाण्यात असते. मात्र प्रामुख्याने जास्त परतावा किंवा व्याजाची जादा रक्कम देण्याच्या नावाखाली नागरिकांकडून पैसे स्वीकारले जातात. कालांतराने पितळ उघडं पडतं आणि नागरिक डोक्याला हात लावून बसतात. अगदी लाखांपासून ते कोट्यांवधी रुपयांपर्यंत ही गुंतवणूक या ठिकाणी केलेली दिसते. टोरेस कंपनीने चार हजाराहून गुंतवणूक सुरू केली होती. आकर्षक परताव्याच्या नावाखाली आणि आणखी लोकांना या स्कीममध्ये जोडण्यासाठी विशेष परतावा दिला जायचा. या टोरेसमध्ये पालिका कर्मचारी, पोलीस, डॉक्टर, व्यापारी, निवृत्त कर्मचारी आणि गृहिणी यांनी लाखोंच्या संख्येने पैसे गुंतवले होते. दादरच्या भाजी मंडईतील पन्नास टक्के व्यापाऱ्यांनी या टोरेसमध्ये पैसे गुंतवलेले आहेत. दादरचे भाजी व्यापारी प्रदीप कुमार वैश्य यांनी तर चौदा कोटी रुपये गुंतवल्याच्या आपण सोशल मीडियावरती या ठिकाणी पाहत आलेलो आहेत. टोरेस कंपनीने गुंतवणूकदारांचा विश्वास बसविण्यासाठी एक ॲप्स या ठिकाणी लॉन्च केलं होतं. टोरेस नावाचं या ॲप्सवर नागरिकांना आपली खाजगी माहिती भरून घ्यायची, यात नावा पत्ता, मोबाईल नंबर टाकून घ्यायचे, त्यानंतर किती गुंतवणूक केली तर किती परतावा मिळणार आणि कुठल्या तारखेला मिळणार याची माहिती दिली जायची. त्याचबरोबर नवनवीन स्कीमबाबत माहिती दिली जायची. तर यात ग्रुप बनव बनवणाऱ्यांना म्हणजे जे ग्रुप बनवतात अशा लोकांना विशेष भेटबस वस्तू किंवा आकर्षक परतावा दिला जाणार असे या ठिकाणी दिले जात होते. टोरेस कंपनीने घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडे आतापर्यंत पंधराशेहून अधिक फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांशी संपर्क केला आहे. पण आज ई डब्ल्यू ई ओ डब्ल्यूच्या पथकाने दादरच्या टोरेस कंपनीचा पंचनामा केला असून कंपनीच्या दादर कार्यालयातून कोट्यावधींची रोकड, भेटवस्तू, वाउचर या कारवाई दरम्यान या ठिकाणी जप्त केलेल्या या ठिकाणी पाहायला मिळाले. आम्हास मिळालेल्या माहितीनुसार आधी अशाच प्रकारे घडलेल्या घोटाळ्यांवर आपण एक नजर या ठिकाणी टाकूया. कलकत्त्यातील शारदा चिटफंड घोटाळा, क्युनेट घोटाळा, पल्स चि चिटफंड घोटाळा, बिटकॉईन घोटाळा, रॉयल ट्विंकल स्टार क्लब घोटाळा, शेरेगर घोटाळा, पॅन कार्ड यासारख्या असंख्य मागच्या पाच ते दहा वर्षात अनेक घोटाळेबाज कंपन्यांनी दाम दुपटाच्या नावाखाली नागरिकांना पैसे गुंतवण्यास भाग पाडून त्यांची फसवणूक केल्याची माहिती कितीतरी उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत. मात्र तरीही बाजारात टोरेस कंपनीसारखी एखादी कंपनी आली, तिने काही अमिष दाखवली की त्याला लोक बळी पडतात. टोरेस घोटाळ्यात अशिक्षित पेक्षा सुशिक्षित लोकांचीच सर्वाधिक गुंतवणूक केल्याचे निदर्शनास आलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता तरी नागरिकांनी अशा घोटाळेबाज कंपन्यांपासून सावधान व सतर्क राहणं गरजेचं असल्याचं आव्हान या ठिकाणी पोलिसांनी केलं आहे. तर आपण आपला काटकसर केलेला पैसा, आपण मोलमजुरी करून, नोकरी करून, धंदा करून केलेला पैसा हा कुठे गुंतवणूक करावा आणि कशा प्रकारे करावा हे मात्र सतर्क राहून या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणजेच असे जे घोटाळे होत आहेत ते घोटाळे झाल्यानंतर आपल्याला डोक्याला हात लावायची वेळ येणार नाही, एवढं मात्र या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद.